नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे दिनांक 24 नोव्हेंबर 2025च्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. शिवसेना उबाठाने केला सर्व महापुरुषास अभिवादन करून व मंदिरात नारळ फोडून केला दणक्यात प्रचाराचा शुभारंभ. धाराशिव उस्मानाबाद शहरात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने आपली ताकद वाढवली. प्रचारात देखील पिंजून काढले जात आहे शहर. स्वतः डॉक्टर प्रतापसिंह पाटील आहेत सर्वात पुढे बळ देण्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांना. प्रभाग 14 ब मध्ये निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या विरोधात संजय कुमार वाघमारे यांनी दाखल केले न्यायालयात अपील. निवडणूक निर्णय अधिकारी यांनी आज दिला से. उद्या 25 नोव्हेंबरला होणार न्यायालयात सुनावणी. कळंब नगर परिषदे निवडणुकीमध्ये पैसे वाटप करत असताना काँग्रेस व भाजपा कार्यकर्ते यांच्यात मार्केट यार्ड परिसरात तुफान हारामारी, दोन्ही गटाचे कार्यकर्ते झाले जखमी. अणदूर परिसरातील यात्रेमधील जुना वाद विकोपाला जाऊन दोन गटात फुलवाडी परिसरात धनगरवाडी येथे मारहाण करून केले गंभीर जखमी. कामठा शिवारात बिबट्याने परत केला गोपाळ क्षीरसागर यांच्या वासरावर हल्ला. वन विभागाने केला पंचनामा व जनावरे जंगलात न सोडण्याचे केले आवाहन. धाराशिव उस्मानाबाद शहरात पदासाठी नगराध्यक्ष पदासाठी चौरंगी लढत. भाजपाच्या अति आत्मविश्वास नरनार. शिवसेना उबाठा आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार व अजित पवार गट यांनी शहर काढले पिंजून. अल्पवयीन मुलीचे अपहरण करून अन्याय अत्याचार करणाऱ्या नराधमास 20 वर्षे सक्त मजुरी व 41,500 रुपयाचा दंड न्यायालयाने ठोठावला. नळदुर्ग येथे राणा जगजितसिंह पाटील यांनी केला प्रचाराचा शुभारंभ. सर्वजण आपलेच आहेत, यामुळे उमेदवाराचे आले टेन्शन. मरगळले मग केला राणा जगजितसिंह पाटील यांनी खुलासा. राष्ट्रवादीच्या परवीन खलील उर्फ खलिफा कुरेशी यांच्या तुतारीचा प्रचार जोरात, प्रत्येक प्रभागात काढत आहेत पिंजून.
प्रभाग क्रमांक 15मध्ये सिद्धार्थ बनसोडे हे महाविकास आघाडीच्या पदाधिकारी यांच्यासह जाधववाडी, राघोचीवाडी व आपला प्रभाग काढत आहेत पिंजून. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.